हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, जय भीम. तर कशा आहात? मस्त आहात ना? तर I hope की मस्त असणार, स्वस्त असणार. आणखी एका माझ्या आजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी ना म्हणजे की हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे बरं का. तुम्हाला सांगितली होती की माझे ओहो जे आहेत ते कामाला गेलेले आहेत, म्हणजे की त्यांची सकाळची ड्युटी लागली आहे बरं का. आणि आम्ही नागपूर एरियामध्ये राहतो, तर नागपूर एरियामध्ये राहतो. आमच्या इकडे दोन टाईम नळ येतात, तर दुसरे नळ जेव्हा येतील ना तर तेव्हा बाकीचे कामं आपटवायचे आहे. आणि बघू शकता इकडे असं सर्व कामही झालेले आहेत, पण घरातून साफसूफ व्हायचं आहे. एकटी राहायचं म्हटल्याच्या नंतर करायचं तरी काय, दिवसभर घरी राहून आणि व्हिडिओ काढतो म्हटला तर व्हिडिओसुद्धा अपलोड होत नाही. माझी इंस्टाग्राम I D आहे बरं का, तर ती म्हणजे पहिली I D होती तिच्यावर, जिच्यावर अकरा हजार फॉलोअर्स होते. पण आता मी तिच्यावर काम करत नाही, कारण की जे असतात ना आपले पाय खेचण्याचा प्रयत्न करतात ते आपलीच लोकं असतात बरं का. आणि हे I D जे आहे ना यूट्यूबची, ही पण नवीन आहे. पहिली होती माझी, पण मला काही कारणास्तव डिलीट करावं लागलं, कारण की रिश्तेदारांना जेव्हा माहिती होती ना तेव्हा डिलीट करावंच लागतं, कारण की त्यांचा डिमोटिवेशन इतकं राहते इतकं राहते, खरंच सांगतो त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि माझ्या अहोंना पण माहिती नाही की मी व्हिडिओ बनवते का काय बा म्हणून. आता फक्त तुमच्यावर डिपेंड करते. मला त्यांना दाखवायचं आहे की नाही आपण पण यूट्यूबवरून कमवू शकतो थोडा बहुत. म्हणजे की माझं पहिल्यापासूनच इच्छा आहे की ब्लॉगिंग व्हिडिओ बनवायचे, रील्स बनवायचे, पण घरच्यांचा, नवऱ्याचा, घरच्यांचा सपोर्ट हवा आहे त्यासाठी. आणि लोक बघणारे तर काय पण बोलत असतात बरं का, म्हणून त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि तुमचे जर मिस्टर तुम्हाला मदत करत असतील तर खूप लक्की आहात तुम्ही. तसंच मला पण दाखवायचं आहे की नाही मी बघ काही म्हणजे मी तर मी पण काहीतरी करू शकते बा, घरी बसून फक्त असंच राहणे, हाऊसवाईफ बनणे असं नाही, तर मी काय थोडा बहुत काही ना काही करू शकते असं मला दाखवायचं आहे. म्हणून त्यांना माहीत न करता मी व्हिडिओ बनवायला घेतलेले आहे. तर लवकरात लवकर तुमचा सपोर्ट हवा आहे, कुणाचा सपोर्ट नाही आहे मला, फक्त आता ते तुमचाच सपोर्ट हवा. तर चला जास्त व्हिडिओ लंबा काही नेणार नाही, कारण की काय आहे ना व्हिडिओ लंबा जर घेतला ना अपलोड करता येणार नाही. तर चला बाय बाय.